गर्दी आता प्रत्येक वर्षी जसे मागचे वर्षी अंदाजन 7 ते 8 लाख लोक तिथे आले होते अशा प्रकारचे एक एस्टिमेट आहे. यावर्षी गर्दी वाढण्याची शक्यता आहे, जशा प्रकारचे माहिती वेगवेगळे जिल्ह्यातून मिळालेली आहे आणि ते वाढलेली गर्दी लक्षात ठेवून त्याचे तसे नियोजन प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. रूट डायव्हर्जन्स बद्दल वेगवेगळे ठिकाणातून शहरवरून पेरणी फाटाकडे जाणारे रस्ते किंवा ग्रामीणवरून येणारे किंवा पिंपरी चिंचवडकडून येणारे ते सर्व नियोजन करण्यात आलेली आहे. त्याचे डिटेल एक व्हिडिओ पण तयार करण्यात आलेली आहे. कोणता मार्गाने नगरवरून येणारे, मराठवाड्यावरून येणारे ट्रॅफिक कोणते मार्गाने येतील, कुठे थांबतील, कुठून त्यांना बसेस मिळेल, त्याचप्रमाणे नाशिकवरून येणारे कोणता मार्गाने डायव्हर्ट होतील, मुंबईवरून येणारे कोणता मार्गाने डायव्हर्ट होतील, अशा वेगवेगळे भागातून येणारे वाहनांसाठी डिटेल नियोजन करण्यात आलेली आहे. साईन बोर्ड्स लावण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ पण तयार करण्यात आलेली आहे, जेणेकरून अनुयायीला त्यामध्ये कोणताही अडचण येणार नाही. आमच्याकडे अशा जशा मी सांगितले नक्की काही फिगर सांगता येत नाही. मागच्या वर्षीपेक्षा जास्ती लोक यावर्षी येणार आहे असे एक रफ एस्टिमेट आहे. मागच्या वर्षी 7 लाखचे सुमारास लोक होते, त्यापेक्षा जास्ती लोक राहण्याची शक्यता आहे. अंदाजन 10 लाख पर्यंतची एक आम्ही एक हे ठेवून नियोजन केलेली आहे. तोपर्यंत फिगर जाऊ शकते. त्या भागात जे मेन कोर एरिया आहे तिथे कोणताही सभा वगैरे तिथे होत नाही, कारण तिथे अशा काही म्हणजे इतके गर्दी असल्यामुळे तिथे काही सभा होण्याची काही हे प्रयोजन नाही आहे. ते त्या भागातून लांब असलेले जे नियमित ठिकाण आहे तिथे प्रत्येक वर्षी सभा होते आणि ते लीडर्स पण ठरलेले आहे, त्याप्रमाणे ते आयोजन होऊ शकते. सोशल मीडियावर आमची अत्यंत कडक पेट्रोलिंग सुरू आहे. कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह कृत्य, आक्षेपार्ह पोस्ट्सवर कारवाई करण्याची भूमिका पोलीस प्रशासनाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे सतर्क आहे. काही प्रकरणात अशा प्रकारचे दिसून आला जिथे गुन्हा पण दाखल करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारचे क्राऊडमध्ये अडचण त्यांना येणार नाही त्यासाठी जे काही त्या भागात जे रॅम्प्स वगैरे आणि इतर सोयीसुविधा गरजेचे असते ते सर्व करण्यात आलेली आहे. एकूण अंदाजन शहर, ग्रामीण आणि पिंपरी चिंचवड मिळून एकूण 45 पार्किंग स्पेस, त्यामध्ये 278 एकरची जगह प्रशासनाकडून ताब्यात घेऊन तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अंदाजन 30,000चे वर फोर व्हीलर्स आणि 20,000चे अंदाजन टू व्हीलर्सची पार्किंगची व्यवस्था तिथे करण्यात आलेली आहे. अनुयायीला येणे जाण्याकरिता 650 PMPLचे बसेस पण यामध्ये लावण्यात आलेली आहे, जेणेकरून वेगवेगळे पार्किंग स्पेसेसच्या ठिकाणातून जयस्तंभ जे मेन ठिकाण आहे त्याचे जवळपर्यंत आणण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. 300चे वर CCTV cameras शहरचे भागात लावण्यात आलेली आहे, ज्यामध्ये 50 आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि फेस रिकॉग्निशनची कॅमेराज आहे. 2 मोबाईल सर्वेलन्स व्हेकल्स हे नागपूरवरून बोलवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ते मोठे वाहन आहे, ज्यामध्ये सर्व मॉनिटरिंगची सोयीसुविधा त्या वाहनामध्ये उपलब्ध आहे, ती पण लावण्यात आलेली आहे. 10पेक्षा जास्ती ड्रोन्स, अंदाजन 5 सॅटेलाईट फोन्स, DFMDs हे मोठ्या प्रमाणात या बंदोबस्तामध्ये लावण्यात आलेली आहे. 50चे वर टावर्स आणि पोलीस मदत केंद्र लावण्यात आलेली आहे. विशेष करून यामध्ये मिसिंग मुले, मिसिंग व्यक्ती, तसेच कोणत्याही प्रकारचे चेन स्नॅचिंग किंवा इतर चोरीची घटना घडणार नाही यासाठी विशेष पथक क्राईम ब्रांच आणि डिटेक्शन ब्रांचचे लावण्यात आलेली आहे. वॉच टावर्सवर बायनॅक्युलर्स, कॅमेराज तसेच वायरलेस सेट्स लावण्यात आलेली आहे. त्या भागात 31 तारीखला संध्याकाळीपासून 1 तारीखपर्यंत बंदोबस्त संपे, 1 तारीखला पूर्ण दिवस त्या भागात ड्राय डे घोषित करण्यात आलेली आहे. एकंदरीत प्रशासनाचे सर्व विभाग सोबत वेगवेगळे समन्वय बैठक घेण्यात आलेली आहे आणि सर्व विभाग आवश्यक उपाययोजना यासाठी करत आहे. पोलीस दलांकडून पूर्ण बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. एकंदरीत ही सर्व बंदोबस्त शांततेत पार पडेल याचे मला पूर्ण विश्वास आहे. जे सालाबादप्रमाणे जे VVIPs VIPs येते, डेप्टी CM साहेब असतील, इतर वेगवेगळे काही लीडर्स आहे जे येत असते, ते येणार आहे. त्यांच्यासाठी योग्य वेगळी रूट तयार करून जेणेकरून अनुयायीला त्याचे मुवमेंटवर अडचण होणार नाही याचे नियोजन करण्यात आलेली आहे. विपरीत रिफ्लेक्शन हमारे इस नियोजन में, इस आयोजन में नहीं होगा. ये एक बहुत ही भावना से जुड़ा हुआ ये एक ये यहाँ पे लोग आते हैं, उसमें जहाँ पे भी जो घटना हुई वहाँ पे संबंधित विभाग, संबंधित जिला ने उस पर कार्रवाई किया है, उसकी कोई भी विपरीत परिणाम यहाँ पे नहीं होगी.